सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, मी आलो आहे माझ्या शेतामध्ये. हे बघा, माझ्या शेतामध्ये तूर आणि पराठी पेरलेली आहे. आणि पावसाने खूप नुकसान झालेलं आहे. पात्या पडलेल्या आहे आणि कुठं कुठं कैऱ्यासुद्धा पडलेल्या आहे गळून पावसाच्याने. बघा, आणि शेतामध्ये तण खूप झालेलं आहे सध्या. आणि कैऱ्यासुद्धा काळे पडलेले आहे. बघा बघा कैऱ्या खूप नुकसान झालेलं आहे. खूप काळे पडून पडलेले आहे शेतामध्ये कैऱ्या. एवढा पाऊस झालेला आहे, दोन तीन दिवस झाले सतत पाऊस आहे. फुलपाती खूप गळलेली आहे शेतातली. तण खूप झालेलं आहे आता सध्या शेतामध्ये. हे बघा, पिंगट पडलेले आहे पराठ्यासुद्धा. बघा, इकडे फुलपाती लागली आहे. दोन वेळा फुलपाती गळलेली आहे आणि कैऱ्या, पराठीच्या कैऱ्यासुद्धा काळे झालेले आहेत. आणि बघा, खूप पानंसुद्धा गळलेलं आहे. ही पानंसुद्धा गळलेले आहे. आणि हे बघा तूर, ही तूर आहे. अजून सुद्धा चिखल आहे शेतामध्ये. बघा पावसाने निंदन खुरपणी सुद्धा होत नाही, कारण की शेतामध्ये वापस होत नाही. ते शेतामध्ये वापस होत नाही, त्याने निंदन खुरपणी होत नाही त्याच्याने. इकडून बघा, इकडं जरा पराठी खूप मोठाली झालेली आहे. छात्या हात्या पराठी झालेली आहे. बघा पराठी माल लागलेला आहे, पण खूप काळे पडलेले आहे कैऱ्या इकडं, आणि कैऱ्यासुद्धा पडलेल्या आहे.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला कमेंट करा. माझ्या शेतातली पराठी कशी वाटली की नक्कीच प्रतिक्रिया द्या. चला तर बाय सर्वांना.